नमस्कार मंडळी, आज आपण शेवग्याची भाजी करतोय. याची ही कवळी कवळी पानं आहे ना, ती अशी काढायची. या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए बी सी असते, तर ह्याच्यामध्ये वात विकारामध्ये ही भाजी खातात, डॉक्टर ही भाजी खाण्यास सांगतात. तर ही कोवळी, तसेच या भाजीत कॅल्शियमची कमतरता कमी होते. जर खाली कॅल्शियम कमी असेल कोणाला तर ही भाजी खाल्ली तर कॅल्शियमची कमतरता कमी होऊन वाढते. आणि भाजी अशी छान निवडून घेतलेली कोवळी कोवळी, आता ही चिरायला घेऊया. पाणी घेतले बॉटलमध्ये, धुवून घेतले. तर आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालते फोडणीसाठी. आता कढईमध्ये मिरच्या घालायच्या चिरलेल्या बारीक, लसूण घालायचा. लसूण बारीक चिरून घेतला तरी चालतं किंवा चेचून घेतला तर छानच. तुम्ही आज चिरून घेतलेला. लसूण छान लाल झाला आणि मिरच्या चांगल्या भाजल्या की त्याच्यामध्ये जरा पाण्याचं त्यात हिंग थोडासा घालायचा मला, की भाजी आपली झाली. मीठ घालायचे चवीनुसार. चांगली परतून घेतलं, कोथिंबीर घालायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा कप पाणी घालायचं, मग शिजत घालायचे. हे 5 ते 10 मिनिटं शिजत ठेवायची. 10 मिनिटांना बघायची. आपली शेवग्याच्या पानांची पौष्टिक भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता ही पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.